R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद येथील वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांनी आपले आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी पुसद यांच्याकडे दाखल केले. शिवसेना शिंदे गटाकडून ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आलेली असून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया घेतली असता पुसदचे काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम हेच निवडून यावेत याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस व भारतीय जनता पक्षाने युती केली नाही तर डॉक्टर मोहम्मद नदीम यांना विजयी होण्याकरिता, विजयी निवडून आणण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पुसद तसेच भारतीय जनता पार्टी पुसद या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी डॉक्टर मोहम्मद नदीम हेच निवडून यावे याकरिता त्यांनी आपसामध्ये युती केली नाही अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांनी यावेळी दिली. R N N news Marathi, Pusad.
सर्वप्रथम सर्व पुसदच्या जनतेला जय महाराष्ट्र, जय भीम, जय श्रीराम. नगर परिषद पुसदच्या या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट धनुष्यबाण या निवडणूक निशाणीकडून आम्ही आज रोजी आमची पूर्ण पॅनल नगराध्यक्षसह इथं दाखल केली आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गट स्वबळावर बहुमतानं किंवा एकमतानं नगर परिषद पुसदमध्ये निवडून येणार आहे. याचा मुख्य कारण हा आहे की आता पुसदची जनता वैतागली आहे भ्रष्ट भ्रष्टाचाराच्या शासनाला आणि कुठल्याही प्रकारचा विकास नसलेल्या या शहराला पाहून जनतेच्या मनात आता खूपच खिन्नता आली आहे, निराशा आली आहे आणि त्यामुळे आम्ही आमचा दिलेला नारा की भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, सर्वांगीण विकास आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना यासाठी आम्ही सर्व गोरगरीब सामान्य मध्यमवर्गीय परिवारातले सर्व उमेदवार एकत्र येऊन आणि जनतेच्या सहकार्याने आशीर्वादाने या निवडणुकीत आम्ही उतरलो आहोत. दुसरीकडे धन दांगडे सत्तेचा ज्यांना अभिमान आहे, गर्व आहे आणि कितीतरी सत्ता मिळूनही गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता असूनही आणि मंत्रिपद असूनही नगरपालिकेची सत्ता फक्त मिळून खाण्यासाठी आणि पुसदचा विकास खुंटवण्यासाठी जे हपापलेले लोक यांनी पुढाकार घेतला आहे, हो ना. आणि सतत यांनी जे आहे मागील पंधरा दिवसापासून युती होणार, युती नाही होणार, घडी आणि भाजप एक होणार, फलाना एक होणार, फलाना एक होणार नाही. पुसदची जनता यांचे सर्व हे जे कारनामे हे पाहून त्यांच्या लक्षात आलंय की यांना जनतेचे हित जोपासायचे जोपासायचे नाही आहे, यांना स्वतःचे माणसं बसवायचे आहे, स्वतःचं हित जोपासायचं आहे, त्याच्यासाठी तडजोड करायची. यांनी सर्व हे केली, नाटकं केली. शेवटी सत्तेमध्ये विभागणी बरोबर न मिळाल्यामुळे यांची ही युती झाली नाही. आणि त्याच्या मागे याच्यापेक्षाही एक मोठा कारण असं आहे की डॉक्टर नदीम जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेस गट यांनी युती केली नाही. कारण लगेच दीड वर्षापूर्वी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्र होते, परंतु आज असा कोणता कारण झालं की ते विभा वेगवेगळे लढत आहे? कारण एकच आहे की मागच्या पाच वर्षात जेव्हा डॉक्टर नदीम वार्डात हरले होते तेव्हा राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मनोहर नाईकांनी त्यांना कॉप्शनमध्ये आणलं आणि त्यांना पाच वर्ष अनिता ताई नाईक अध्यक्ष असतानाही सर्व कारभार नदीमच्या हातात दिला आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी मिळून नगरपालिका चालवून पुसदचा सत्यानाश केला आणि भ्रष्टाचाराने त्याला भरून टाकलं. आणि आता परत डॉक्टर नदीमला बसवून आपल्या पोळ्या शेकण्यासाठी हे दोघंही एकत्र आले नाही. त्याचं कारण हे आहे की यांना पुसदमधील हिंदू मते विभाजित करायची आहेत. आता समोर प्रश्न हे आहे की हिंदवी स्वराज्य किंवा हिंदुत्व हिताची सरकार नगरपालिकेवर आणायची की यांच्या या कुटील डावापायी या नगरपालिकेवर परत तीच भ्रष्टाचारी व्यवस्था आणायची, हा जनतेसमोर एक सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि पुसदची जनता सुज्ञ आहे. सत्तेसाठी तर दोघे एकत्र आले, विधानसभेसाठी एकत्र आले, ठेके घेण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र आहेत, मग नव नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगळे का? आणि सकाळी बारा वाजेपर्यंत आम्ही एकत्र येणार एकत्र येणार करून त्यांनी जे युती तोडली ते स्पष्ट दिशानिर्देश करते की यांना मतं विभाजित करायची आहे. आम्ही पुसदच्या सुज्ञ जनतेला विनंती करतो की तुमचं एकूण एक मत फक्त जे खरे हिंदू आहेत किंवा हिंदुत्वाचं काम करतात किंवा समाजसेवेचं काम करतात किंवा भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देतात त्यांनाच द्यावा. आपला एकही मत वाया घालू नका. तुमचा एक अमूल्य मत जर चुकून दुसऱ्या पक्षाकडे गेला तर पुसदवर पुन्हा ही सत्ता येईल जे मागील वीस वर्षापासून पुसदमध्ये कुठलाही विकास करत नाही आहे आणि तुमच्या पुसदच्या आपल्या जनतेला सर्व त्रासापासून मुक्त करत नाही. आज आम्ही ही जी पूर्ण आमचा पक्ष शिवसेना एकूण आम्ही जवळपास चोवीस उमेदवार उभे केले आहेत आणि दोन उमेदवार आमचे पुरस्कृत आहेत, सव्वीस उमेदवार आम्ही स्वबळावर उभे केले आहेत.
काल भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची बैठक यासाठी झाली की दोन्ही पक्षाकडे पूर्ण उमेदवार नव्हते, म्हणून अर्धे तुमचे अर्धे आमचे करू, असं करू तसं करू होतं. पण आम्ही गोरगरीब सामान्य मध्यमवर्गीयांनी आमचे सामान्य मध्यमवर्गीय उमेदवार जमा करून चोवीस उमेदवार जमा केले आहे. आणि आमचे जे पालकमंत्री आहेत संजय भाऊ राठोड यांनी ठामपणे सांगितलं की मी तुमच्या पाठीशी उभा आहे, पूर्ण पॅनल टाका आणि ताकदीने लढा आणि नगर परिषद पुसदेवर पुसदवर हिंदवी ध्वज फडकविल्याशिवाय थांबवू नका. धन्यवाद. जय भीम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.